मनसेच्या बिनशर्त पाठिंब्यानंतर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारपत्रकावरती Raj thackreay यांचा फोटो दिसतोय. सुनेत्रा पवारांच्या प्रचारपत्रकावरती Raj thackreay यांचा फोटो पाहायला मिळतोय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांच्या प्रचार सभेला Raj thackreay सुद्धा महायुतीच्या नेत्यांसोबत येणार का, हा प्रश्न आता यामुळे चर्चेत आला आहे. तर Sunetra pawar यांचं हे प्रचाराचं पत्रक आणि या पत्रकावरती Raj thackreay सुद्धा दिसतात. Raj thackreay यांनी या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यानंतर आता प्रचारपत्रकावरती महायुतीच्या Raj thackreay दिसतात. ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. ज्ञानेश्वर, Sunetra pawar यांचं प्रचाराचं हे पत्रक ज्याच्यावरती Raj thackreay दिसत आहेत, स्वाभाविक आहे याच्यावरनं आता चर्चा सुरू होणार आहे.
बरोबर आहे. Baramati loksabha उमेदवार महायुतीच्या Sunetra pawar यांच्या प्रचारपत्रकावरती राज ठाकरेंचा फोटो दिसतोय आणि अर्थातच राज ठाकरेंनी पाठिंबा दिल्यानंतर हे स्वाभाविक होतं. पण आता प्रत्यक्षपणे Raj thackreay Baramati loksabha मतदारसंघात येऊन एखादी सभा Sunetra pawar यांच्यासाठी घेणार का असा प्रश्न मतदारसंघामध्ये सध्या चर्चेला जातोय. कारण एकूणच बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर सक्रियपणे प्रचार राज ठाकरेंकडून मनसेकडून केला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जेव्हा राज ठाकरेंनी पाठिंबा दिला तेव्हा त्यामध्ये जसं नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला त्यात घटक पक्ष जे आहेत त्या घटक पक्षांना अर्थात शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल यांनाही पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणूनच Sunetra pawar यांच्या प्रचारपत्रकामध्ये आपल्याला राज ठाकरेंचा फोटो पाहायला मिळतोय. पाहावं लागेल Raj thackreay हे स्वतः प्रचाराच्या मैदानात उतरून Sunetra pawar यांचा प्रचार करतात.
बरोबर, त्यामुळे आता Raj thackreay प्रचारपत्रकावर तरी दिसत आहेत, पण सभेमध्ये सुद्धा दिसणार का बघायचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.